Om Sai real estate consultants आपल्यासाठी घेऊन आलाय सुलभ हप्त्याने प्लॉट्स घ्या. jalgaon पासून सतरा किलोमीटर म्हणजेच पाळधी पासून पाच किलोमीटर अंतरावर दोन गाव येथे डांबरी रोड टच लेआउट प्लॉट्स दोनशे रुपये स्क्वेअर फूट. आजच द्या फक्त दोन पर्सेंट कन्सल्टन्सी चार्जेस आणि आपल्या प्लॉट्सची किंमत द्या येत्या पन्नास महिन्यात. संपर्कासाठी नऊ आठ दोन तीन शून्य दोन सात चार सहा एक.
जळगावातील काँग्रेस भवनात आज माजी महिला शहराध्यक्ष अरुणा पाटील यांच्याकडील पदभार काढून तो महिला ग्रामीण जिल्हाध्यक्षा सुलोचना वाघ यांच्याकडे अतिरिक्त कारभार सोपवण्यात आला. अरुणा पाटील यांच्याबाबत अनेक तक्रारी वरिष्ठ पातळीवर गेल्या होत्या. तसेच त्यांनी आंदोलनाद्वारे जिल्ह्याच्या नेत्यांवर टीका केली होती. त्यामुळे याची दखल घेण्यात येऊन काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्षा चारुलता टोकसे यांनी अरुणा पाटील यांचा पदभार काढून घेत असल्याचे पत्र प्रसिद्ध केले होते. आज हा राग उफाळून आल्याने संतप्त माजी महिला काँग्रेस अध्यक्षा अरुणा पाटील यांनी आज सकाळच्या सुमारात काँग्रेस भवनातील दालनात येऊन सरचिटणीस अजबराव मगन पाटील यांच्या अंगावर शाई फेकली. यावेळी अरुणा पाटील यांच्यासोबत आठ ते दहा कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान शाई फेकल्यानंतर काँग्रेस भवनात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते या काँग्रेस भवनात उपस्थित होते. यावेळी शहर पोलीस स्थानकात या संदर्भात तक्रार नोंदवण्याचे काम देखील उशिरापर्यंत सुरू होते.
फॉर्म भरायचा होता म्हणून जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी आलेले होते
हं, हं.
आणि मग आम्ही सगळेजण का- कार्यालयात बसलो. अचानक त्या अरुणाताई आल्या आणि त्यांनी माझ्या अंगावर शाई फेकली आणि एक दहा पंधरा द बारा पंधरा त्यांच्यासोबत ते तरुण होते, त्यांनी अचानक अटॅक केला माझ्या, ते हल्ला केला.
कारण काय पडायचं पाठीमागे?
ते काय त्या प्रांताध्यक्षा ते पक्षविरोधी कारवाई करत होत्या, भैयासाहेबबद्दल बदनामीकारक बोलत होत्या, तिथे कोणाला काही धमक्या देत होत्या, आमच्या जिल्हाध्यक्षांना काही फोनवर काही बोलत होत्या, विभागीय उत्तर महाराष्ट्र प्रमुख धांडेताई आहेत त्यांना फोनवर त्यांच्याशी भांडण करत होत्या. त्याच्या कारवायांमुळे पक्षाच्या बदनामी होत होती, त्यामुळे त्यांनी प्रांताध्यक्ष श्रीमती चारुलताताई टोकस यांनी त्यांना पंचवीस तारखेला पक्षावरनं काढून म्हणजे याच्यावरनं काढून टाकलं. पदावर अरुणा पाटील.
काळं कोणी फासलं तुम्हाला? बरोबर. त्यांचं काय पद होतं काँग्रेसमध्ये?
त्यामुळे ते शहरच्या अध्यक्ष होत्या महिला काँग्रेसच्या, तर त्यांना काढलं आणि सुलोचनाताईंकडे तो पदभार दिलेला आहे आता.
पण तुमच्यावर राग असायचं कारण?
त्यांना असं वाटतं की बा कार्यालयाचे सरचिटणीस आहेत आणि नाही, त्यांचा राग तर माझ्यापेक्षा म्हणजे त्यांचा अटॅक दुसऱ्यावरच होता तो, म्हणजे कदाचित भैयासाहेबावरही असेल, काही प आमचे जिल्ह्याचे पदाधिकाऱ्यांवर असेल, पण ते सगळे त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस तीस लोक बसलेले असल्यामुळे त्यांची तिकडे हिंमत झाली नाही. मी इकडे माझ्याकडे चार पाच लोक बसलेले होते म्हणून त्यांनी तो माझ्यावर अटॅक केला.
गुरु जलालुद्दीन शाह बंगाली, एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो दो पचपन सत्याहत्तर.
तीन घंटों में सभी समस्याओं का घर बैठे समाधान.
जैसे मनचाहा प्यार, कारोबार, विदेश यात्रा में बाधा,
पति पत्नी में अनबन, लव मैरिज में माता पिता को मनाना,
सौतन दुश्मन से छुटकारा, मुठ करनी करना तुड़वाना,
तलाक, ग्रह कलेश, संतान प्राप्ति, जादू टोना.
इस पर ए टू जेड सभी समस्याओं का घर बैठे तीन घंटों में समाधान. गुरु जलालुद्दीन शाह बंगाली, एक्क्याण्णव त्र्याण्णव झिरो दो पचपन सत्याहत्तर.